यांना विकासावर बोलायचं नाही, यांना कामावर चर्चा करायची नाही, बाहेर त्या ठिकाणी मोठमोठ्या घोषणा करायच्या, माझा पक्ष चोरला, माझा चिन्ह चोरलं, खोके गद्दार, संविधान बदलणार. म्हणजे मला सभापती महोदय आश्चर्य वाटतं, संभाजीनगरचा कार्यक्रम त्या ठिकाणी म्हणजे भान तरी आपल्याला असलं पाहिजे सभापती महोदय. भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक घेतला, त्याचा प्रवेश सोहळा चालू आहे, म्हणजे तो दुसऱ्या पक्षात ना आपला आला, आपल्या पक्षात आला तर ते पुण्याचं काम, तो चोरला नाही. आणि त्याच कार्यक्रमात सांगायचं आमचा आमदार चोरला, आमचा पक्ष चोरला, म्हणजे आपण दुसऱ्याचा नगरसेवक चोरला, त्याचं त्या ठिकाणी काही नाहीये.
राजकीय टीका सगळेच करतात.
नाही नाही, असं सभापती महोदय नाही, असं म्हणजे
नाही नाही, दानवे साहेब, हे पहा काय माहिती आहे का, अहो ठीक आहे ना, आता तुम्ही पण सहिष्णुता ठेवा ना थोडी, तुम्ही पण टीका करत नाही का राजकीय?
मी कोणाचं नाव घेतलंय बोलू द्या, तर काय झालं पण याच्यात?
अहो पण ते आता सगळेजण बजेटमध्ये मुक्तपणाने बोलतात.
अहो मी सांगितलं आमदार चोरला बोलतात आणि भाजपचा नगरसेवक घेतला, मी कोणाचं नाव पण नाही घेतलं. आता बरोबर लागलं वाटतं त्यांना, सांगावं असं कोण बोललं ते.
दानवे साहेब, इतकं आपण असहिष्णू राहून चालत नाही. तो आपण टीका करता तर त्याला ते ऐकून घेता.
नाही, ही पद्धत सभापती महोदय,
मी सारखी तुमच्या बाजूने उलट सांगते की ऐकून घ्या, तुम्ही पण ऐकून घ्या ना. तुमच्या जेव्हा बाकीचे सदस्य उत्तर देणार आहेत त्याच्यात बोला ना, तुम्ही समाचार घ्या, असं काही नाही.
त्याच्यामुळे आपण घेतला आपला तो बाब्या, दुसऱ्याचं कार्ड, म्हणजे आमचे आमदार दुसरीकडे गेले की चोरले आणि दुसऱ्यांचे नगरसेवक आपल्याकडे आले की ते चोरले नाहीत. ही सभापती महोदय या ठिकाणी मनोवृत्ती योग्य नाही. आपण जे बोलतो राजकारणात ते त्या ठिकाणी पारदर्शक असलं पाहिजे, परंतु आपल्या सोयीचं बोलण्याची पद्धत सभापती महोदय, आणि कुठलाही पुरावा लागत नाही. काल मी त्या ठिकाणी एका राष्ट्रवादी पक्षाचं त्या ठिकाणी नेत्याचं म्हणजे पवार साहेबांचे एक स्टेटमेंट ऐकलं की आम्हाला फडणवीस साहेबांनी एक प्रतिज्ञापत्र पाठवलं की ज्याच्यामध्ये उद्धवजी ठाकरे साहेबांचं नाव घ्या, पवार साहेबांचं नाव घ्या, आदित्य ठाकरेंचं नाव घ्या. अरे कुणी सांगितलं, काय सांगितलं? परंतु विकासावर, अर्थसंकल्पावर टीका करायला संधी नाही, मग अशा गोष्टी काढायच्या, लोकांच्या मनात काही संभ्रम निर्माण होतोय का? अशा प्रकारचं फेक नेरेटिव्ह सेट करण्याचा केविलवाला प्रयत्न या ठिकाणी सभापती महोदय या ठिकाणी होताना या लोकांचा सभापती महोदय दिसतोय. आणि त्याच्यामुळे सभापती महोदय या ठिकाणी अशा प्रकारे खोटं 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 बोलण्याचं या ठिकाणी काम सुरू आहे. मुंबई ते गोवा हायवे महामार्ग आहे, पहिला तुम्ही 15-16 वर्षाचा इतिहास सभापती महोदय तपासा. आणि या ठिकाणी रवी चव्हाण आमचे बांधकाम मंत्री झाल्यानंतर आमचे कोकणातले मंत्री केसरकर साहेब आहेत, सगळ्या कोकणच्या आमदारांनी त्या ठिकाणी उठाव केला, पाठपुरावा केला, त्या रस्त्याचं काम पूर्ण झालंय, काही ठिकाणी काम सुरू आहे, परंतु मुंबई कोकण गोवा रस्ता त्या ठिकाणी अजूनही दुरुस्त होत नाही. अशा प्रकारचं सांगण्याचं काम सभापती महोदय या ठिकाणी होतंय.
धनुष्य मशाल या संदर्भात लोकांच्या मनात काही कळलं नाही, संभ्रम निर्माण होता. म्हणजे आता जिंकलो तिथे संभ्रम नव्हता. 9 जागा आम्ही जिंकलो तिथे लोकांच्या मनात धनुष्यबाण आणि मशालचा संभ्रम नव्हता, तिथे बरोबर आमच्या मशालीवर टाकली. आणि जिथे शिंदे साहेबांचे 7 उमेदवार निवडून आले तिथे धनुष्यबाणावर टाकला, तिथे केसरकर साहेब संभ्रम निर्माण झाला. म्हणजे लोक सुज्ञ आहेत, काही संभ्रम नसतो. लोकांना चिन्हही माहीत असतं, माणसंही माहीत असतात, पक्षाच्या विचारधारा कशा बदलतायत हेही त्या ठिकाणी माहीत असतं. आणि त्याच्यामुळे सभापती महोदय,
बरं, आपणच 25 मिनिटाच्या आधी आठवण करायला सांगितली होती, 20 मिनिटं झाली, अजून 5 मिनिटं आहेत.
येस 5 मिनिटच कंट्रोल.
हां.
त्याच्यामुळे सभापती महोदय अशा प्रकारचं केवळ आरोपांचं काम सभापती महोदय सुरू आहे. सभापती महोदय या ठिकाणी Adani च्या बाबतीत बोलायचं, धारावीच्या विकासाच्या बाबतीत त्या ठिकाणी बोलायचं, परंतु त्या ठिकाणी आपले नेते जेव्हा Adani ची पाठराखण करतात, आपल्या नेत्यांच्या जेव्हा बैठका होतात तेव्हा Adani चांगला असतो. अशा प्रकारची संधी साधू वक्तव्य सभापती महोदय या ठिकाणी दिसतायत.